नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर हो, आज आपण पाहणार आहोत की मुख्यमंत्री फडणवीस हे निश्चित आहेत, पण अद्यापही नाव डिक्लेअर झालेलं नाही आणि बावनकुळेंनी महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष म्हणून आझाद मैदानावर शपथविधी होणार आहे, नरेंद्र मोदी उपस्थित राहणार, या सगळ्या घोषणा केलेल्या आहेत आणि हे असंवैधानिक आहे. राज्यभवनामध्ये गेल्यानंतर राज्यपालांनी हे डिक्लेअर करायला पाहिजे की सर्वात जास्त ज्यांच्या जागा निवडून आलेल्या आहेत त्यांना पाचारण करून शपथविधी कुठे घ्यायचा, काय घ्यायचा, राज्यपालाचा अधिकार आहे. पण अत्यंत असंवैधानिक पद्धतीने मागचे सगळे संकेत मोडून बावनकुळेंनी ही घोषणा केलेली आहे. आणि पाहतो आहोत की आपण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांनी एवढ्या जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला मिळालेल्या एकशे बत्तीस जागा वरील विजयाचे शिल्पकार म्हणून देवेंद्र फडणवीस यांना मानले जात आहे. त्यामुळं दुसरा कुठला पक्ष राहिला असता तर ही चर्चा सुद्धा झाली नसती. पण अलीकडा मोदी आणि शहा हे दाखवू पाहत आहेत की आम्ही या देशाला किती ताणू शकतो, आम्ही जे करतो म्हणतो तेच करू शकतो, असं दाखवण्यासाठी हा सगळा प्रकार आहे की काय असं मला वाटायला लागलेलं आहे. आणि म्हणून हे अत्यंत क्लेशदायक आहे. निवडणूक होऊन निकाल लागून आता अकरा दिवस झालेली आहेत आणि अद्यापही हा तिढा मिटलेला नाही. ही गुऱ्हाळ सातत्याने दिवसेंदिवस वाढते आहे. एकशे बत्तीस जागावरील विजयाचे शिल्पकार देवेंद्र फडणवीस हेच आहेत आणि त्यामुळं त्यांना मुख्यमंत्रीपदी नियुक्त करण्याशिवाय भाजपकडं खूप कमी पर्याय आहेत. राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड येथे ज्या प्रकारे अनुक्रमे भजनलाल शर्मा, मोहन यादव किंवा विष्णुदेव साई यांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागली, त्याप्रमाणे भाजपा महाराष्ट्रात प्रयोग करू शकत नाही हे भाजपने लक्षात घेतलं पाहिजे. पण हा प्रयोग करू शकतो हे दाखवण्याचा प्रयत्न मोदी आणि शहाकडून होतो आहे. महाराष्ट्रातील नवीन मुख्यमंत्री हा एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासह राज्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी तसेच राज्यातील पायाभूत सुविधा आणि विकास योजनांना पुढे घेऊन जाण्यासाठी अनुभवी आणि स्थिर असणे आवश्यक आहे, हे आपण प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये मेहनत घेऊन भाजपला विजय मिळवून दिलेला आहे. त्यांच्याकडूनही मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दिला जात आहे. आणि असं असताना सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री होण्याचे यापूर्वी फडणवीसांनी मान्य केले होते, हे लक्षात घेतले तरी भाजपचे कार्यकर्त्यांना फडणवीस यांच्याबद्दल सहानुभूती आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात सध्या एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे त्यांची जात.
ब्राह्मण असलेले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोन मराठा नेते उपमुख्यमंत्री झाले तर विधानसभेत सोबत आलेल्या ओबीसी समाजाला भाजपला मोठ्या कौशल्याने आपल्यात सामावून घ्यावे लागेल. या मुद्द्यावर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भाजपमध्ये मराठा समाजाचा चेहरा असणारे विनोद तावडे यांच्यासारख्या नेत्याशी चर्चा करून फडणवीस मोठे झाल्यास मराठा समाजावर काय परिणाम होईल हे जाणून घेतलेलं आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ही मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची राजवट वन मॅन शो म्हणून लक्षात ठेवली जाते, पण त्यामुळे पक्षांतर्गत काही पडझड देखील झाली. या दरम्यान त्यांच्या नावाची घोषणा करण्यासाठी वेळ घेऊन पक्षाला विजय जरी फडणवीसांमुळे मिळालेला असला आणि ते मुख्यमंत्री जरी झाले तरीही नियंत्रण आमच्याकडेच आहे असा संदेश देण्याचा भाजप पक्षश्रेष्ठींचा प्रयत्न असू शकतो आणि म्हणून आम्ही वाटेल ते करू शकतो, आम्ही वाटेल त्याला तात्काळ ठेवू शकतो हे दाखवण्याचा प्रयत्न मागच्या या दहा अकरा दिवसापासून शहा आणि मोदी हे करत आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दिल्लीतील भाजप बरोबर चर्चा झाल्यानंतर एकनाथ शिंदेना अचानक आलेले आजारपण आणि त्यांनी मूळ गावी निघून जाणं हे काही प्रमाणात भुवया उंचावणार आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडून गृहमंत्री पदाची मागणी होत असल्याचे सांगितले जात आहे, पण भाजपकडून गृहमंत्री पद सोडले जाणे शक्य नाही. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असताना देखील हे पद त्यांच्याकडेच होतं, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. एकनाथ शिंदे यांनाही माहीत आहे की त्यांच्याकडे फार डावपेच करण्यासाठी संधी नाही, डावपेचही नाहीत. दिल्लीत केंद्रीय मंत्रिमंडळात जाणे किंवा नवीन सरकारला बाहेरून पाठिंबा देणे हे पर्यायच असू शकत नाहीत, कारण महाराष्ट्रात सत्तेबाहेर राहणे म्हणजे जनतेच्या मनातून बाहेर जाणे ठरू शकते आणि एकनाथ शिंदे असं करूच शकत नाहीत, ते सत्ता सोडून राहू शकत नाहीत आणि म्हणून त्यांना हा पर्याय नाही. एकनाथ शिंदे यांना माहीत आहे की आपल्याकडं कुठलेही आता डावपेच नाहीत. राज्यात सत्ता स्थापनेसाठी शिवसेनेच्या शिंदे शिवसेनेच्या सत्तावन्न जागाची आवश्यकता असल्याने भाजपकडून शिंदेची मनधरणी केली जाते असं नाही, तर महापालिका निवडणुकीमध्ये मुंबई महापालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून सत्ता हिसकावून घेण्यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना शिंदेची आवश्यकता भासणार आहे. उद्धव ठाकरेंना कमजोर करण्यासाठी शिंदेची भाजपला आवश्यकता आहे, कारण शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे पक्षाने विधानसभा निवडणुकीमध्ये जिंकलेल्या एकूण वीस जागांपैकी दहा जागा मुंबईतल्या आहेत, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि लागली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ शकतात आणि म्हणून दोन हजार बावीस मध्ये जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांच्याबद्दल खूप कमी लोकांनी ऐकले होते, मात्र गेल्या दोन वर्षात त्यांनी मराठा समाजाचा उगवता नेता म्हणून स्वतःसाठी राजकीय अस्तित्व निर्माण केलेलं आहे. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील देखील त्यांच्याबद्दल मृदू भाषेत बोलत होते, मृदू भूमिका घेताना दिसत होते आणि म्हणून एकनाथ शिंदेंचा सपोर्ट त्यांना सातत्याने राहिलेला आपण पाहिलेला आहे. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात वर्षभरात लागू करण्यासाठी योजना सुचवाव्या यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांची एक समिती स्थापन केलेली होती. इतकेच नाही तर शिंदेंनी लाडकी बहीण योजना लोकसभा निवडणुकीपूर्वी नाही तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जाहीर करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सत्ता स्थापनेच्या प्रक्रियेला उशीर करून एकनाथ शिंदे हे या परिस्थितीचा फायदा घेत स्वतःची सर्वात मोठा मराठा नेता अशी प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न करत असल्याची शक्यता आहे. आणि म्हणून हा जो वेळ लागतो आहे तो वेळ लागू न देता एकनाथ शिंदेंना काय पाहिजे तर त्यांना थोडा मान देऊन त्यांना नगर विकास किंवा महामंडळे अशी कुठली तरी खाते देऊन, आणि कारण काहीही दिलं नाही तरी त्यांनाही माहित आहे की आपल्यासमोर जास्त पर्याय शिल्लक नाहीत. आणि असं असताना एकनाथ शिंदे किती वेळ हे ताणू शकतात हे न पाहता देवेंद्र फडणवीसांना सुद्धा तात्कळत न ठेवता देवेंद्र फडणवीसांनी जो त्याग केलेला आहे मागच्या काळामध्ये एकोणीसला त्यांचे सगळ्यात जास्त जागा आलेली असताना एकनाथ शिंदेचं नाव मुख्यमंत्री म्हणून त्यांनीच घोषित केला आणि त्यांच्या अंडर त्यांना उपमुख्यमंत्री म्हणून काम करावं लागलेलं आहे. हे सगळं पाहता फक्त जातीचा फॅक्टर म्हणून त्यांना बाजूला ठेवणं हे अतिशय गैर आहे. आणि भाजप हे जे काही करते आहे हे बाकी राज्यांमध्ये जे चाललं ते महाराष्ट्रामध्ये चालते असं नाही, हे सुद्धा भाजपने लक्षात घेतलं पाहिजे. आणि हा जो काही खेळ चाललेला आहे हा खेळ चालल्यामुळं बाकीच्यांना चर्चा करायला वेळ मिळते आहे. मग ईव्हीएमवरच्या शंका ह्या सगळ्या गोष्टी जर चर्चेला उधाण जे येते आहे ते यामुळे यायला लागलेलं आहे. कारण किती दिवस म्हणजे बहुमतामध्ये जनतेने बहुमत देऊन सुद्धा तुम्ही जनतेच्या मताचा आदर करत नसाल, मुख्यमंत्री घोषित करत नसाल आणि शपथविधी होत नसेल आणि संकेत डावलले जात असतील, म्हणजे एकीकडं मुख्यमंत्री कोण आहे हे डिक्लेअर नाही, देवेंद्र फडणवीसांचं नाव तुम्ही डिक्लेअर केलेलं नाही, मोहळे किंवा मराठा नेता पाहिजे काय अशा सगळ्या चर्चा करत आहात, यातून तुम्ही काय सुतोवाच करत आहात हाही भाग आपण पाहिला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालतात का, तर महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालत नाहीत. आणि एकनाथ शिंदेनाही माहीत आहे की आपल्याकडे काही पर्याय नाही आणि ते जरी हे करत असले तरी त्यांनी बिनशर्त दिल्लीच्या दोन्ही अमित शहा आणि मोदी जे म्हणतील ते आम्हाला मान्य आहे असं म्हटलेलं आहे. फक्त आमचा सन्मान व्हावा असं त्यांनी म्हटलेलं आहे. आमच्या नेतृत्वामध्ये निवडणुका झाल्या आणि एवढं बहुमत प्रचंड महायुतीला मिळालेलं आहे. महायुतीचं सरकार स महाराष्ट्रामध्ये बनावं, कारण विरोधी बाकावर बसण्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदेना सारसू नाही, एकनाथ शिंदे तिथेही बसू शकत नाहीत. आणि त्यांच्या श्रीकांत शिंदेचं नाव उपमुख्यमंत्र्यासाठी हे भाजपनेच सोडलेलं पिल्लू आहे, त्याच्यामुळं ते सुद्धा रागात आहे, ते सुद्धा ते मान्य नाही त्यांना आणि ते होण्याचं कारणच नाही. एकनाथ शिंदेच उपमुख्यमंत्री राहतील, मुख्यमंत्री हे असंवैधानिक पद आहे, त्याला फारशी काही किंमत नाही. त्याच्यामुळं त्याच्या तोडीचं एखादं मंत्रीपद मिळालं पाहिजे ही त्यांची अपेक्षा आहे आणि ती कशा पद्धतीने दिली जाईल. आणि मग ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये एकनाथ शिंदेंना सुद्धा आपले किती आपल्याकडे खाते येतील, अर्धा खाते ते आपण कशी वाटप करू यावर सुद्धा त्यांना लक्ष केंद्रित करावं लागेल. आणि भाजपला सुद्धा या दोन्ही पक्षाला किती जागा द्यायच्या आहेत आणि मग कशा पद्धतीने सरकार स्थापन करता येईल यावर विचार करावा लागेल. पाहू आपण पुढच्या या दिवसात काय होते ते, कारण पाच तारखेला तर डिक्लेअर केलेलं आहे आणि हे अत्यंत असंवैधानिक आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. राज्यपालांनी भाजपला बोलून घेऊन कधी शपथविधी हे सांगायला पाहिजे, पण अगोदर मुख्यमंत्री न ठरताच पक्ष महाराष्ट्र पक्ष बावनकुळेंनी हे डिक्लेअर केलेलं आहे की आझाद मैदानावर पाच तारखेला शपथविधी होईल, म्हणून हे अत्यंत गैर आहे. पाहू आपण आपल्याला काय वाटते, आपण कॉमेंट करून कळू. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.